हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आम्हाला बाहेर जायचं आहे, तर थोडी शॉपिंग पण करायची आहे आणि जुनं गोल्ड देऊन नवीन गोल्ड करायचं आहे. तर चला, काय घ्यायचं आहे ते पण तुम्हाला दाखवते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर येथे बहिणीचेच जुने मंगळसूत्रे होते, तर ते दिल्यानंतर येथे असं डोरलं घेतलेलं आहे वरती घालण्यासाठी. तर ते जुने होते, त्यामध्ये सर्व काही बसवलेलं आहे आणि न उरत होते तर दोन मणी पण घेतलेले आहे त्यामध्ये. तर तुम्ही पण बघू शकता. तर मग येथे शंभूला पण चांदीच्या साखळ्या केलेल्या आहे घुंगराच्या. तर मग आता तो छोटा आहे तोपर्यंतच त्याला घालता येतील, नंतर त्याला काही मोठा झाल्यानंतर नाही घालता येणार. तर मग येथे पूर्ण असं दाट घुंगराच्या साखळ्या घेतलेल्या आहे. मग तेथेच त्या दादांकडून घालून घेत होते. तर मग फासे वगैरे सर्व काही पॅक करून घेतले, म्हणजे कशात अटकणार नाही असे. मग ते फासे पण त्याचेवाले पॅक करून घेतले, त्याचे तोंड पण दोन्ही साईडनं. आणि मग येथे स्वराला पण कानातले बघायचे होते. तर तिचे पहिले कानातले होते ते देऊन आणि आता दुसरे कानातले करायचे होते. तर मग येथे ननंदबाई पण आलेल्या होत्या माझ्यासोबत. तर मग त्या पण येथे मला मदत करत होत्या, कानातले कसे घ्यायचे काय हे सर्व दाखवत होत्या त्या, असे घ्या असं. तर मग आम्ही दोघींनी ते कानातले चॉईस केले आणि मग त्यानंतर स्वराच्या कानात पण घालायचे होते. सोनाल दीदी पण त्यांच्या कामासाठी आलेल्या होत्या, त्या हॉस्पिटलमध्ये आलेल्या होत्या. पण मग आम्ही इकडं आलेलो होतो, तर मग शंभूला स्वराला पण भेटायला आलेल्या होत्या त्या. तर मग येथे स्वराचे जुना जुने कानातले होते ना, ते प काढून घेत होतो. मग त्यानंतर दुसरे कानातले घालायचे होते तिला. तर तिथल्या दादांना वाटलं स्वराचं नाकच टोचायचं आहे. तर ते बोलत होते, जेव्हा नाक टोचायचं असतं तेव्हा असा व्हिडिओ काढायचा छान वाटतो असं ते हसत होते. तर मग त्यानंतर मग ते कानातले काढल्यानंतर मग येथे तिचे कानात जे नवीन घेतलेले आहे ना, मग आता ते कानामध्ये त्या ताई टाकून देत आहे. तर आता येथे तुम्ही पण बघू शकता, कानामध्ये घातल्यानंतर खूप छान वाटत होते तिचेवाले, नाजूक असे होते, छान होते. सोनाल दीदींनाच आवडलेले होते. तर मग म्हटलं चला मग छान आहे, मग घेऊन टाकू आपण. तर मग त्यानंतर तिथलं काम आवरल्यानंतर आम्हाला कर्टल पण घ्यायचे होते. तर मग येथे कर्टलच्या दुकानामध्ये आलेलो होतो आम्ही. भरपूर येथे कर्टल लावलेले होते, डिझाईन होते, कलर होते, भरपूर असे कलर पण होते.
तर छान कर्टन होते तेथे. तर मिस्टर चॉईस करत होते कोणता घ्यायचं काय असं. येथे आता भरपूर असे पडदे बघितल्यानंतर म्हणजे असं समजत नाही का कोणता घ्यायचा काय असं पटकन असं कळत नाही. तर सर्व छान दिसतात, तर मग असं सर्व काय असं छानच वाटतं. तर मग येथे थोडासा का आम्हाला ब्राऊन घ्यायचा होता, तर मग येथे ब्राऊन कलरचाच बघत होते. तर मग वरती पण छान होता ब्राऊन कलरचा. तर मग मिस्टरांना असाच आवडलेला होता ब्राऊन कलरचा, तर ते बोलले की हाच फायनल करू आपण. येथे आम्ही मग पिलो कवर घ्यायचे होते आम्हाला, तर मग आम्ही पिलो कवर पण घेत होतो. तर मग मोठ्या उशांना पण घ्यायचे होते आणि छोट्या उशांना पण घ्यायचे होते. तर मग मोठ्या उशांचे फायनल केलेले होते, तर मग आता इथे छोट्या उशांना घेत होतो आम्ही. मग त्यानंतर फायनल झाल्यानंतर आम्ही पण निघालेलो होतो. तर रस्त्यातच आम्हाला थोडा पाऊस पण लागलेला होता. तर मग येथे जेवण वगैरे आवरल्यानंतर मग शंभू स्वरा पण खेळत होते.
मळ्यात. तळ्यात.
तर त्यांचा खेळ पण चाललेला होता तळ्यात मळ्यात.
मळ्यात. तळ्यात.
तर तुम्ही पण बघू शकता, खूप छान होते खेळत ते.
तळ्यात. तळ्यात सांगितलं, कुठं चालली? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचते. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा. बाय.